भुजबळांना उमेदवारी दिल्यास जरांगे यांनी धमकी वजा इशारा दिला. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रभर दौरा करत आहेत. आज पुण्यातील देहूत संत तुकाराम महाराजांच्या चरणी मनोज जरांगे पाटील यांनी लीन झाले. पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांना खुलं आव्हान दिलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळांनी फक्त उभं राहावं, मग आमची भूमिका सांगतो, असा इशाराच जरांगे यांनी भुजबळांना दिला आहे. भुजबळाबद्दल जास्तीचं काही विचारू नका, त्यांनी लोकसभा लढायचं अंतिम केल्यावर सांगतो, मनोज जरांगे यांनी म्हटले आहे. शनिवारी नाशिकमध्ये सकल मराठा समाजाने पत्रकार परिषद घेत छगन भुजबळावर जोरदार हल्लाबोल केला. भुजबळांना उमेदवारी देऊन पायावर धोंडा मारून घेऊ नका. छगन भुजबळ मराठा समाजाच्या विरोधात आहेत. भाजप म्हणते सर्वेवर चालतो, पण एक देखील माणूस म्हणणार नाही की भुजबळ यांना उमेदवारी द्या. भुजबळांना उमेदवारी दिल्यास 48 मतदारसंघात याचे परिणाम महायुतीला भोगावे लागतील. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तुम्ही मराठ्यांना डिवचण्याचे काम करत आहात, असे सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटले.
जाऊ दे, त्याचं नका विचारितो, ते उभं राहिल्यावर सांगतो.